नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वाढदिवसाच्या निमित्त कोविड व्हॅक्सिन लस घेतली. राज्यात लॉकडाऊन असल्याने कार्यकर्त्यांनी लॉकडाऊन तोडून शुभेच्छा देण्यासाठी बाहेर पडू नये केले आवाहन. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जुने भोसरी रुग्णालयात येथे कोविड व्हॅक्सिन लस घेतली. त्यावेळी भोसरी हॉस्पिटलच्या अधिष्ठाता डॉक्टर शैलजा भावसार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय सोनेकर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक राहुल कलाटे उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आज सदुसष्टवा वाढदिवस. राज्यात लॉकडाऊन असल्याने कार्यकर्त्यांनी लॉकडाऊन तोडून शुभेच्छा देण्यासाठी बाहेर पडू नये असे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. कार्यकर्त्यांनी या आवाहनाला प्रतिसाद देत आपल्या परिसरातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाद्वारे साजरा केला. बाळासाहेबांनीही आज पिंपरी चिंचवड येथील भोसरी रुग्णालयात जाऊन कोवॅक्सिन लस घेतली. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.